महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे महासचिव आदरणीय श्री योगेश भाऊ दोडके, अध्यक्ष माननीय श्री खासदार साहेब रामदास भाऊ तडस, शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच गुरुवर्य श्री दिनेशजी गुंडसर आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच माननीय श्री रणवीर सिंग राहाल सर. महिला पहलवानांना आशीर्वाद देताना खूप खूप धन्यवाद आपले.
आजच्या या कार्यक्रम प्रसंगी विदर्भ केसरी युवराज गावंदे पैलवान यांचं या ठिकाणी आगमन झालंय. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. शेखर सर थोडा कवर ओढा, कवर कवर ओढा थोडा. हा ओके.
आणि मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी ढमढेरे चितपटीने विजयी. चला 55 किलो दुसरी semifinal. Bhumi Kale Solapur red costume versus Sakshi Chandan Shive Sangli blue costume.
हे पहा, FOP एरियामध्ये मॅचच्या आजूबाजूला जे बसलेले आहेत त्यांनी कृपया गॅलरीत जायचंय ताबडतोब. फक्त ज्यांची कुस्ती आहे तेच खेळाडू इथं वॉर्मिंग अपला थांबतील. हे बसलेले खेळाडू उठा, सगळे गॅलरी चला. एवढी सुंदर आसन व्यवस्था आहे, त्याचा फायदा घ्या. उठा लवकर. काही पाहुणे मंडळी आता इथं उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्वांना विनम्र सूचना, कृपया गॅलरी चला. बसलेले सगळे, फक्त वॉर्मिंग अप करणारा खेळाडू टेबलच्या मागच्या बाजूला, बाकीच्या वर. दीदी आवाज येतो का नाही तुला? उठा ते पलीकडचे सगळ्यांनी FOP area खाली करा.
मॅट क्रमांक एवर 53 किलो दुसरी semifinal. Rupali Shinde Hingoli red costume, Dnyaneshwari Paygude Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. चालू कुस्तीनंतर दुसरी सेमीफायनल 53 किलो.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती संपल्यानंतर 59 किलोची पहिली सेमीफायनल सुरू होते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
धनश्री फंड Ahilyanagar red costume versus Akanksha Nalawade Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
red costume Swati Shinde कोल्हापूर फायनल मध्ये प्रवेश.
59 किलो पहिली Semifinal.
Rupali Shinde Hingoli red costume, Dnyaneshwari Paygude.